नाही आज एकच मागणी होती सत्तावीस तारखेला आपला गणेशोत्सव सुरू होतोय आणि मला वाटतं ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात या काळात ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत सत्तावीसला ला सुट्टी अठ्ठावीस पासून परत परीक्षा चालू होते तर माझं म्हणणं आहे की हा हे मी तुम्हाला देतो नंतर राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी तो, तो आनंदात साजरा केला पाहिजे आपले बरेचसे लोक कोकणात येतात तिकडे गावी जायचं असतं त्यांना आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण उत् आनंदात साजरा करावा मी सगळ्यांकडे करा वेगवेगळ्या वे मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत मला वाटतं ह्यांनी जाहीर केलं ह्यांनी घोषित केलं आहे आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम आ, आ, मैं, उत्तम संकल्पना आहे त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतोय त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल पदाधिकाऱ्यांसोबत नाही आम्ही खूप जुने संबंध आहेत त्याच्यामुळे आम्ही खासगी बोलू असं काय राजकीय काही बोललो नाही सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे सुट्टी पर, परीक्षा तर नकोच पण सुट्टी पण मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी होती ठिकाणी

जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर वा टीका केल्याच पाहिजेत काय चुकत असतील तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही मला वाटतं साहेबांनी दिलं सरप्राईज आहे सरप्राईज सर सध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होता आणि मला वाटतं की आज आपण एक पण तो मर्यादित ठेवू कारण त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंग बद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही रायनो चालवला त्याच्यामुळे <laughs> आज मुंबईत जो पाऊस पडला हे अवघ्या दिवसांमध्ये मुंबईच्या मी अनेक वर्ष बोलतोय ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे ते म्हणजे राज ठाकरे सरकार आले गेले किती किती वर्ष बघतोय पाणी पहिल्यांदा ना नाही साचलं पाणी एकच उत्तर आहे एकदा संधी द्या नाशिकमध्ये दिली तुम्हाला कळलं काय झालं त्याच्यामुळे हे इंग्लिश मराठी बस थँक्यू <laughs>